नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan, Nashik. आज आपण अशा एका विषयावर संवाद साधणार आहोत जो विषय आपल्या अनुभवातला आहे, आपण तो अनुभव घेतलेला आहे. आपण कितीही उत्तम चांगलं काम केलं, चांगलं कार्य केलं तरीही लोक आपलं कौतुक करत नाही. सगळ्यांबाबतीत नाही, परंतु एक गुणधर्म असा आहे की सहजासहजी लोक कौतुक करत नाही. मग आपण कितीही उत्तम, कितीही उच्च प्रतीचं काम करू, मग कौतुक का करत नाही, त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. तर केल्या कर्मा कौतुकाची वेळी उपेक्षी जन मुद्दाम दुर्लक्षी. लक्षात घ्या, आपणही अनुभव घेतला असेल, आपण कुठलंही एखादं उत्तम दर्जाचं उच्च प्रतीचं कर्म केलं असेल, काम केलं असेल, ते काम केल्यानंतर आपल्याला त्या कामाबद्दल कौतुकाची अपेक्षा असते की हे काम केले, आता माझं कौतुक लोक करतील, स्वजन का होईना करतील. पण अशा वेळी काय होतं, तो उपेक्षी जन, आपली उपेक्षा केली जाते आणि मुद्दाम दुर्लक्ष केलं जातं. मग तुम्ही कितीही चांगलं काम केलं असो तरी ते जाणतात की उत्तम काम काम केलंय, पण तुमचं कौतुक करायची वेळ, तो क्षण आला की तुमची उपेक्षा केली जाते आणि तुम्हाला दुर्लक्ष केलं जातं, कौतुक केलं जात नाही. आणि ती वेळ जरी आली, काही परिस्थिती अशी उभी राहिली की कौतुक केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, अशा वेळी काय करतात, तर कौतुक न करी, कौतुक त्याच्यात कमी असतं बोलण्यामध्ये, जास्त काय असतं तर उणीवा दाखवी. ते काम तुम्ही केलं पण त्यामध्ये या या गोष्टी राहिल्या, याचा अंतर्भूत तुम्ही केलं नाही, मग हे कौतुक आहे का आपल्याला टोमणे मारताय, म्हणजे याचं सम लक्षातच येत नाही. ते उणीवा दाखवतात, कौतुक करत नाही. जेव्हा वेळ येते की आता कौतुक केल्याशिवाय पुढे जाताच येणार नाही, तेव्हा उणीवा दाखवल्या जातात. आणि मग कौतुक करायला काय लागतं किंवा अंतःकरण कसं लागतं, कोण कौतुक करू शकतो मुक्तकंठाने? ज्याचं उदार अंतःकरण आहे आणि मनही निर्मळ आहे, तोच व्यक्ती भरभरून कौतुक करू शकतो. ज्याचं उदार अंतःकरण आहे, अंतःकरण स्वच्छ आहे आणि मनही निर्मळ आहे, मोठ्या मनाचा, मोठ्या अंतःकरणाचा जो असेल तोच तुमचं कौतुक करू शकेल.
कौतुकाचे विवरण तेच करी. तीच व्यक्ती कौतुक तुमचं करणार, अन्य तुमचं कौतुक करणार नाही. कारण कौतुक करणं म्हणजे काय असतं की असा समज असतो की एखाद्या व्यक्तीनं चांगलं काम केलं, त्याचं मी कौतुक केलं, तू छान काम केलं असं त्याला जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मी काम करत नाही छान असा त्याचा अर्थ हे काढतात. म्हणजे आपल्याला कमी लेखल्यासारखं होतं, म्हणुन लोकं कौतुक करत नाही, समोरच्याला महत्त्व देत नाही, असा तो भाग असतो. मग ज्यांचं अंतःकरण उदार आहे, मन निर्मळ आहे, ते व्यक्ती कौतुक करतात. कारण कौतुक करायला मन मोठं लागतं, अंतःकरण मोठं लागतं. आणि जल्पे अंतरी विरोध दर्शवी, जे तुमच्याप्रती जल्प ठेवून आहेत ते तुमचा विरोधच करणार. मग तुम्ही कितीही चांगलं काम करा, कितीही कौतुकास्पद कार्य करा, तुमचा ते विरोधच करणार. आणि तुम्ही केलेलं कार्य ते त्यांच्या हिताचं जरी असलं, त्यांच्या कल्याणाचं जरी असलं, तरी त्याच्यात कौतुक न करता तुम्हाला दोषच दाखवणार, तुम्ही कसे चुकले ते कर्म करत असताना. म्हणजे तुम्ही कितीही चांगलं काम करा, तुमचे विरोधक तुम्हाला किंवा तुमचे जल्प, तुमच्यावर जळावृत्ती असणारे लोक तुम्हाला त्या दोषच दाखवतील. हे व्यक्तिगत. आणि व्यक्तिगत कसं झालं, पारिवारिक संबंधानं कौतुकाचा विषय कसा येतो, तर कौतुके मौन मुख करुणी राही. कौतुक करायच्या वेळी यांचं मौन धरून बसतात, कौतुक मुक्तकंठाने नाही करत, तेव्हा काय करतात तर मौन धरून राहतात. आणि आपुले आपलाच मान राखी, आपलेच लोक आपला म्हणजे त्यांचा मान ठेवून राहतात. मी मोठा आहे, मी मान धरून राहता, मी कसं याचं कौतुक करू, हा मान धरून राहतात आपलेच लोक, मग कौतुक केलं जात नाही. पण याविषयी मी एक तुम्हाला सांगतो की कौतुक का करावं, मग ते विद्यार्थी दशेत असो किंवा पारिवारिक असो किंवा इतर अन्य कुठल्याही क्षेत्रात असो, कौतुक जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं तर वर्धित या गुणा, वर्धित या गुणा केल्या कर्माचा कौतुक सोहळा, वर्धित या गुणात त्यांनी जे काही उत्तम काम केलं असेल, चांगलं काम केलं असेल, त्याचं कौतुक केल्याने त्याच्यातले गुण वाढतात आणि त्याला एक प्रेरणा मिळते त्याहून उत्तम काम करायची, म्हणून कौतुक केलं पाहिजे. आणि कौतुक केल्याने काय होतं मित्र, आपला फायदा काय असतो, तर कौतुक जर तुम्ही केलं तर ते ते त्याचं गुह्य सार तीच व्यक्ती आपल्याला सांगते, मी हे कर्म कसं केलं. म्हणजे ते गुह्य तुम्हाला जर काढून घ्यायचं असेल, समोरच्याने इतकं उत्तम प्रतीचं काम कसं केलं, तर त्याचं कौतुक करा. तो तुम त्याच्याच तोंडाने सांगेल, मी असं असं कार्य केलं म्हणून माझं असं उत्तम काम झालं. म्हणजे ते गुह्य जे होतं कर्मातलं ते जर तुम्हाला मिळवून घ्यायचं असेल तर काय करा, सोपा उपाय, समोरच्याचं कौतुक करा, तो कर्म किती छान केलं, उत्तम केलं. आणि मग तोच सांगेल की मी कसं उत्तम केलं. म्हणजे ते गुह्य तुम्हाला काढून घ्यायचं असेल तर कौतुक करा. म्हणून कौतुक लोक का करत नाही याविषयी आपण चिंतन केलं. मग कौतुक केल्याने गुह्य जाणून घेता येतं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जे कौतुक करत नाही, जे मुखस्तंभ राहता, मौन असतात, अस्तित्वाधरुणी ते मुखस्तंभे राही. माझं अस्तित्व काय, माझी स्थिती काय, माझा मान काय, मी याचं कसं कौतुक करणार, एकंदर माझी कारकीर्द काय, या विषयाने जे गुरफटलेले असतात ते कौतुक करत नाहीत. मग ते भले असो, त्यांच्या कल्याणाचं असेल, लाभाचं असेल, तरी ते कौतुक करणार नाही. याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की प्रतिसाद द्या. धन्यवाद.